सर्व पत्रकार मित्रांचं मी स्वागत करतो. आज सकाळी तुम्ही मला थोडासा स्पष्टपणे उजाडलेलं नव्हतं, त्याच्यामुळे मी सकाळी तुमच्याशी बोलू शकलो नाही. परंतु पहिल्यांदा मी आपल्या मला दिलीप बराटे आमचे सहकारी आहेत आणि काल मी परिवार मिलन कार्यक्रमाच्या निमित्तानं फिरत असताना त्यांनी मला सांगितलेलं होतं की दादा, आज तुम्ही जनसंवाद कार्यक्रमाच्या निमित्तानं लोकांना भेटणार आहात, अधिकारी बरोबर आहेत, बाकीचे पदाधिकारी बरोबर आहेत, परंतु काही आमच्या वारजे आणि त्या भागामध्ये माईक बंद करायचा, त्या भागामध्ये काही प्रश्न आहेत आणि त्याच्यामुळे मी सकाळी सुरुवात वारज्यापासून केली. त्याच्यानंतर न्यू अहिरे गावाच्या परिसरामधले काही प्रश्न आहेत ते आम्ही समजून घेतले. माझ्याबरोबर पी एम सी कमिशनर आणि बाकीचा पण अधिकारी होते. नंतर शिवणे नांदेड पुलाच्याबद्दल पण आम्ही भेट दिली. नंतर धायरी डी पी रोडचे काही प्रश्न, शेतकऱ्यांचं काही म्हणणं होतं आणि त्यांचं म्हणणं की बाबा आमचा डी पी रोड करायला विरोध असण्याचं काही कारण नाही, पण त्याच्यामध्ये सरळ तो रोड केला तर ते जास्त बरं पडेल आणि त्याला मिळणारे जे इतर रोड आहेत ते जर पण काम केलं तर बरं पडेल, त्यांचं म्हणणं रास्त आहे. आणि म्हणून जॉईंट मोजणी करायचा निर्णय आम्ही तिथं घेतला आणि त्याच्यातून पण मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. आणि शेवटी आम्ही कात्रज चौकामध्ये बरेच वर्षापासून तिथलं फ्लायओव्हरचं काम चाललेलं आहे, ते national highway P W D ह्यांच्याकडे आहे आणि त्यांनी पण काही अधिकाऱ्यांनी अडचण सांगितल्या की दादा ह्या ह्या अडचणी येतात. तिथं एक सबवे पण आहे. आमचा युवराज बिलदारेने मला सांगितलं होतं की दादा ते आपण त्याला गती द्या, त्याकरता पैसे पण मंजूर आहेत, पण तिथं अंडरग्राऊंड सर्व्हिस लाईन वेगवेगळे असल्यामुळं तिथं बराच त्यांना त्रास होतो. तर ते म्हणले आम्ही पैसे डायरेक्ट पी एम सीला देतो, पी एम सीने ते करावं. मी पी एम सी कमिशनरला सांगितलं की तुम्ही त्या संदर्भामध्ये ते आव्हान स्वीकारा. त्यांनी काही त्यांच्या अधिकाऱ्यांशी तिथं चर्चा केली, ते म्हणले हरकत नाही, आम्ही ते करतो. आणि एक वॉटर टँकच्याबद्दल मला दत्ता धनकवडे आणि युवराजनी सांगितलेलं होतं की त्या भागामध्ये वॉटर टँक झालेली आहे, खूप मोठी झालेली आहे, पण एल एन टीकडं काम असताना पण काही काम तिथं राहिलेलं आहे, त्याला एक दीड महिना लागेल. आणि तिथं पंपिंग स्टेशनचं तिथं सबस्टेशन ते ते बावीस बाय अकराच्या एक सबस्टेशनची गरज आहे. त्याच्याकरता पी एम सी कमिशनर म्हणाले की आम्ही जागा देऊ, सहा गुंठे जागा लागते, म्हणजे तिथलं पंपिंग स्टेशनला जो काही सप्लाय पाहिजे तो पण त्या ठिकाणी मिळेल आणि आजूबाजूच्या त्या भागातल्या लोकांना अ, कमी दाबाने लाईट मिळते ती पण पूर्ण दाबाने मिळण्याच्या करता मदत होईल. अशा प्रकारे आज सकाळपासून जे काही सर्व्हिस रोडच्या संदर्भात काही आपल्या फॉरेस्टचा मदत पाहिजे होती, तिथं मोहिते म्हणून अधिकारी त्यांच्याशी आम्ही चर्चा केली, काही नॅशनल हायवेशी, अशा सगळ्या काही ठिकाणी इरिगेशनशी आम्हाला चर्चा करावी लागली, म्हणजे जलसंपदा विभागाची. अशी सगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा करून आम्ही बऱ्यापैकी प्रश्न चर्चेतनं तर मार्गी लावलेले आहेत. आता आम्हाला कृती करायची आणि त्या कृतीला ठराविक वेळ आम्ही देणार आहे आणि त्या वेळेमध्ये ती कामं झाली तर बऱ्याच अंशी म्हणजे तिथं, अ, एक ब्रिज पण आपल्याला करायचा आहे, सर्व्हिस रोड आपल्याला मोठा त्या ठिकाणी करायचा आहे. तर या सगळी कामाच्याबद्दल, अ, बऱ्यापैकी आज मार्ग निघाला. आणि काही काही लोकांचे गुंठा दीड गुंठा जागा जात होत्या, तर त्यांची अपेक्षा होती की आम्हाला मोबदला द्यावा कॅश स्वरूपामध्ये, आणि आम्ही इतके दिवस म्हणत होतो की तुम्ही टी डी आर घ्यावा, परंतु श-, त्याला तशी कमी रक्कम लागते. मग आज, अ, कमिशनरांनी आम्ही ठरवलं की त्यांना रोख स्वरूपामध्ये मोबदला द्यायचा आणि तो दोन्ही बाजूच्या सर्व्हिस रोडचा, अ, जो काही तिथला गंभीर विषय बनला आहे वाहतुकीचा, ती वाहतुकीची कोंडी सोडवण्याच्या करता, अ, मदत करायची. अशा पद्धतीच्या आजच्या ह्या पाच सहा ठिकाणच्या सकारात्मक, अ, चर्चा झाल्या. काही सोसायटी धारक आलेले होते, काही इतर राजकीय पक्षाचे वेगवेगळे प्रतिनिधी आलेले होते आणि त्यांनी पण आपली आपली भूमिका मांडली. आम्ही सगळ्यांशी चर्चा केली आणि कुठं पुलाची उंची वाढवली पाहिजे, कुठं आपल्या खडकवासल्याचं पाणी सोडल्यानंतर खडकवासल्याच्या जवळचा एक ब्रिज पाण्याखाली जातो, तो आता थोडा जुना झालेला आहे, तिथं नवीन ब्रिज करण्याच्याबद्दल तिथं आम्हाला जलसंपदाची जागा लागती, त्या संदर्भात त्या खात्याचे मंत्री आणि, अ, ई डी म्हणजे एम के व्ही डी सीचे त्यांच्याशी बोलून ती जागा उपलब्ध करून त्या दोन्ही बाजूच्या नदीच्या, अ, धरणाच्या खालच्या बाजूला, अ, स-, दोन्ही बाजूच्या लोकांचा प्रश्न सोडवण्याच्या बद्दलचे निर्णय आज आम्ही घेतले.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दादा, पुरंदर विमानतळा संदर्भात प्रश्न आहे की कधी पुरंदर विमानतळाच्या कामाला सुरुवात होणार आहे?
झालं तुझं.
कारण की आता जमिनीचे भाव त्या ठिकाणी वाढायला सुरुवात झाली, अनेक तक्रारी यायला सुरुवात झाली.
नाही, नाही, जमिनीचे भाव वाढायला सुरुवात झाली तर आम्ही काय करायचं?
म्हणजे गुंठ्या
आम्ही पहिल्यांदा तीन हजार एकर जमीन घ्यायचं ठरवलेलं आहे. आम्ही म्हणजे सरकारनी, आपले डुडींनी जवळपास ते सगळं संमती लोकांची मिळवलेली आहे. आता तिथं मोजणी आणि बाकीच्या बाबी सुरू झालेल्या आहेत. ती तीन हजार आता परवा आम्ही पंतप्रधानांच्या शुभ हस्ते मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, नायडू म्हणून सेंट्रल मिनिस्टर मुरली मोहोळ, आम्ही सगळ्यांनी जे काही उप कार्यक्रमाला उपस्थित होतो, तिथं पण तीन हजार एकराचीच विमानतळ आहे आणि मोठं विमानतळ होतं. इथं पहिल्यांदा लॉजिस्टिक पार्क सहित आपण सहा हजार एकर जागा घेणार होतो, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणावर जागा आता घ्यायला थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीनं गोष्टी पुढं आल्या आणि मग आम्ही असा निर्णय घेतला मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर की आपण दोन धावपट्ट्या आणि बाकीच्या सगळ्या सुविधा देण्याच्या करता किती जमीन लागेल, मोठी धावपट्टी म्हणजे देशातल्या पहिल्या पाच विमानतळामध्ये त्याचा समावेश होईल अशा प्रकारचं, तर त्याच्यामध्ये आपल्याला तीन हजार एकराची जागा लागते, ती आपण आता घेतोय.
दादा मराठवाड्यात ना, दादा बाबासाहेब मराठवाड्यात
दादा, मुख्य निवडणूक आयुक्तांना
आता त्याला इलाज नाही, ते आपण काय करू शकतो.
दादा दादा मराठवाड्यात ना भाजपची
मुख्य निवडणूक आयुक्तांना सर्वपक्षीय शिष्टमंडळ भेटणार आहे. संजय राऊतांनी तुम्हाला, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना देखील त्याचं निमंत्रण दिलंय. लोकशाही वाचवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र या, अशा प्रकारचे संजय राऊतांचं संकेत येत आहे.
बर,
चौदा तारखेला शिष्टमंडळ भेटणार आहे.
ठीक आहे,
दादा
तुम्ही तुम्ही आणि त्या दादा याला जोडून
नोंद नोंद घेतली. तुला वाटतं का मी जाईल म्हणून? काय बोलतो.
आणि दादा याला जोडून याला जोडून राज ठाकरे देखील मवियासोबत अ, निवडणूक आयोगाच्या अ, अधिकाऱ्यांना भेटायला जाणार आहेत.
दादा भाजप
मवियासोबत राज ठाकरे अशा पद्धतीची चर्चा.
मला एक सांगा पत्रकार मित्रांनो, प्रत्येकजण त्यांच्या त्यांच्या पक्षाचं प्रमुख आहे. त्यांनी कुणाबरोबर जावं, तुझ्याबरोबर जावं का ह्याच्याबरोबर जावं, त्याच्याचा त्याचा प्रश्न आहे. मला काही कळत नाही ह्याच्यात असा प्रश्न विचारण्यासारखं. राज ठाकरेजी स्वतंत्र विचाराचे आहेत. त्यांनी अनेकदा त्यांची भूमिका वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यावेळेसची परिस्थिती जी योग्य वाटली त्या पद्धतीनं त्यांनी बोलून दाखवलेली आहे आणि ते त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडत असतात.
दादा भाजपची बैठक झाली मराठवाड्यात, देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सगळ्या विभागात बैठक होते महापालिकेच्या पार्श्वभूमीवर.
दादा,
त्या बैठकीतली एक बातमी अशी आहे की तिथल्या नेत्यांनी मंत्र्यांनी म्हटले की शिंदे एक वेळेस चालतील महापालिकेला, पण राष्ट्रवादीसोबत युती नको असा त्यांचा सूर आहे.
ते म्हणतात राष्ट्रवादी सोबत नकोय.
याबाबत तुमची काही चर्चा झाली आहे का आणि तुमचा निर्णय काय असेल जर भाजपच्या नेत्या मंत्र्यांनी?
आम्ही तिघं बसून तो निर्णय घेऊ, काळजी करू नको.
दादा, राष्ट्रवादीचे आमदार आहेत संग्राम जगताप यांनी म्हटलंय की मुसलमानांकडून कुठलीही खरेदी करू नका, हिंदूंकडून खरेदी करा. हा दिवाळीची.
दिवाळीची दिवाळी.
त्यांनी अतिशय चुकीचं विधान केलेलं आहे. आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहोत. एकदा पक्षाची ध्येय धोरणं ठरल्यानंतर पक्षाच्या विचारधारेपासून जर कुठलाही खासदार, आमदार किंवा संबंधित जबाबदार व्यक्ती अशा प्रकारची वक्तव्य करत असतील तर ती वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजिबात मान्य नाही.
ही भूमिका आमची कालही होती, आजही आहे, उद्याही राहील. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आम्ही पुढे चाललो आहे. खरं तर अरुण काका जगताप जोपर्यंत हयात होते तोपर्यंत सगळं तिथं सुरळीत होतं, परंतु आता काही लोकांना आता आपल्यावर जबाबदारी वाढलेली आहे, आपले वडिलांचं आपल्यावर छत्र राहिलेलं नाही आहे, त्यावेळेस जबाबदारीनं आपण वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे. परंतु अशा वेळेस मी तिथं एका कार्यक्रमाला गेलेलो होतो तेव्हाही त्याला सांगितलेलं होतं, तो म्हणाला की नाही मी त्याच्यामध्ये सुधारणा करीन, पण ते सुधारणा करताना दिसत नाही. त्याच्यामुळं त्याची जी भूमिका आहे, त्याचे जे विचार आहेत ते पक्षाला अजिबात मान्य नाही आणि त्याच्यामुळं त्याला कारणे दाखवा नोटीस ही हे बघ, मला काही मी मन कावडा नाही आहे, त्याला तू करतो का आणखीन कोणी करतो ते मला माहिती नाही.
दादा दादा हे या ओल्या दुष्काळ संदर्भात शेतकऱ्यांना काही मदत अजून मिळाली नाही. काही ठिकाणी पंचनामे जे आहेत ते तहसीलदारांकडून केले जात नाही. अनेक तक्रारी शेतकऱ्यांची आहे.
आम्ही सगळे पैसे उपलब्ध करून दिलेले आहेत. पहिले पाच दहा हजार रुपये देत व्हायचे होते ते देऊन झालेले आहेत, धान्य देऊन झालेलं आहे. इतरही बाबतीमध्ये काही काहींनी स्वतः स्वयंपूर्ण तिथं काही मदती पाठवलेल्या आहेत आणि आम्हाला दिवाळीच्या आत जो काही बत्तीस हजार कोटीचा पॅकेज आम्ही दिलेलं आहे ते आम्हाला करायचं आहे. मी काल मुंबईवरून इकडं येत असताना मी ओ पी गुप्ता म्हणून आमचे ए सी एस फायनान्स आहे त्यांनाही सांगितलं, जो जो काही निधी लागेल तो तातडीनं त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं देण्यात यावा.
केंद्राला प्रस्ताव आपण भक्कम प्रस्ताव जो आहे तो पाठवणार होतो, तो कधीपर्यंत येईल?
तो केंद्राला प्रस्ताव एकदा पाठवल्यानंतर त्याच्यात बदल करता येत नाही. त्याच्यामुळं मध्ये हवामान खात्याने सांगितलेलं होतं की अजून एकदा वादळ आणि काही शक्यता महाराष्ट्रा वर येण्याची आहे, विशेषतः कोकणात वगैरे, आणि त्यामुळं आम्ही थोडं थांबलो आहे. आणि एकदा सगळीकडचे आकडे आल्यानंतर, माहिती आल्यानंतर पंचनाम्याच्या बद्दलच्या सगळ्या बाबी, विहिरींचं नुकसान, घरांचं नुकसान, शेतीचं नुकसान, जमिनी खरडून गेल्याचं नुकसान, ह्या सगळ्याच्याबद्दल, पुलांचं नुकसान, रस्त्यांचं नुकसान, हे आम्ही त्यांना काही मुदत दिली का. परवा दिवशी आम्ही चीफ सेक्रेटरी सगळे बरोबर होतो, तेव्हाही त्यांना सांगितलं की तुम्ही ताबडतोब ह्या कलेक्टरांना सांगा. आणि काही भागात जिथं दलदल आहे तिथं अजून पंचनाम्याच्या करता लोकांना जाता येत नाही, पण आता ऊन पडतंय, पूर्णपणे जमीन अशी हडकते, त्याच्यामुळं वापसा ज्याला आपण म्हणतो तसं येतोय. त्याच्यामुळं तिकडचे आकडे आले की आम्ही तो प्रस्ताव केंद्राला पाठवाय पाठवणार आहोत.
दादा, सहकार मंत्री सहकार मंत्री बाबासाहेब बाबासाहेब पाटलांनी बेताल वक्तव्य शेतकऱ्यांबद्दल केलंय.
काय केलंय?
निवडणुकांमध्ये आम्ही कर्जमाफीचं आश्वासन देत असतो, फक्त ते निवडणुकांसाठी देतो.
आणि कर्जमाफी शेतकऱ्यांना सवय लागली आहे.
मी त्याला मी त्यांना विचारीन. असं वस्तव असं वक्तव्य बळीराजाच्या बाबतीमध्ये, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये करण्याचं काहीच कारण नाही. ह्या मंत्री महोदयांनी तसं वक्तव्य केलेलं असेल तर मी त्यांच्याशी बोलीन आणि मी त्यांना जे काही सांगायचं आहे त्या दोन गोष्टी सांगीन. शेतकरी हा बळीराजा आहे, लाखाचा पोशिंदा आहे. त्या संदर्भामध्ये बत्तीस हजार कोटीचा पॅकेज देत असताना मुख्यमंत्र्यांनी आप तिथल्या पत्रकार मित्रांनी हा प्रश्न विचारलेला होता, त्याला उत्तर दिलेलं आहे.
दादा, असे मेळावे किती
उद्धव ठाकरे.
जेवढे करता येणे शक्य आहे आणि जनता प्रतिसाद देईल तोपर्यंत आणि तू प्रतिसाद देशील तोपर्यंत.
दादा, तुम्ही एवढी मोठी मदत केली, पण आज औरंगाबादमध्ये, संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंचा हंबरडा मोर्चा, त्यांचं असं म्हणणं अजूनही की ही मदत तोकडी आहे.
हे का मी तुम्हाला सांगू का, जे सरकारमध्ये असतात ते एकंदरीत सगळा विचार करून आजूबाजूच्या राज्यात काय झालंय, काय आपण अधिकचं दिलं पाहिजे, हा सगळा विचार करून निर्णय घेतात. आणि जे विरोधी पक्षात असतात ते त्यांचं काम करत असतात, कारण आम्ही पण विरोधी पक्षाची भूमिका बजावलेली आहे.
थांब ना अरे भाऊ.
विरोधी पक्षाचं कामच असे असतं की जे पॅकेज दिलं जाईल त्याच्यापेक्षा अधिकचं मागायचं, हे तुटपुंज आहे, हे शेतकऱ्यांची थट्टा करणार आहे, असं काही काही वक्तव्य ते बोलत असतात. वास्तविक प्रत्येकाने आत्मचिंतन, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आपण त्या त्या पदावर असताना, आपली सरकार असताना आपण काय केलं, कुठपर्यंत केलं, कशा पद्धतीनं केलं. अर्थात बोलण्याचा अधिकार सगळ्यांना संविधानाने, घटनेने दिलेला आहे.
उद्धव ठाकरेंना नवा भिडू मिळाल्याची चर्चा आहे. एम I एमच्या ज्या एम I एमचे जे इम्तियाज जलील आहेत ते उद्धव ठाकरेंच्या मोर्चात आज सहभागी होणार असल्याची माहिती आहे.
इम्तियाज जलील.
त्या संदर्भात कुणी मोर्चाला सहभागी व्हावं, कुणी न व्हावं, हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. बऱ्याचदा आता आव्हान करतात, अशा अशा कारणाकरता आम्ही मोर्चा काढतोय. सुज्ञ नागरिकांनी, ज्यांना ज्यांना नेत्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हा म्हणजे व्हावंसं वाटत असेल त्यांनी यावं, असं त्यांनी आव्हान केलं असेल आणि ह्यांनी त्याला प्रतिसाद दिला असेल.
दादा, युती झाली नाही तर भाजपचे नगरसेवक आडवे करणार.
दादा, गणपतराव देशमुखांच्या घरावर दारूच्या बाटल्या फेकल्याची एक घटना घडली आहे, अत्यंत संतापजनक.
कुठं मी सांगू का,
गणपतराव देशमुखांच्या सांगोला.
सांगोल्यात.
आपल्या इथं कुणाच्याच बाबतीमध्ये अशा गोष्टी घडता कामा नये. पोलिसांना सांगितलं जाईल की त्याबद्दल कोणी विकृती व्यक्तीने हे केलेलं असेल तर त्याची शहानिशा करा आणि त्याच्यावर कडक कारवाई करा.
महा भाजपचा अधिकार तुला दिला, तू म्हणतो लढणार आहे. हा, संकेत दिलेत. अच्छा, संकेत दिलेत. मला वाटलं सु-, मला वाटलं सूत्रांच्या माहितीनुसार. नाही नाही, त्याच्यामध्ये काय आहे, शेवटी निवडणुका म्हटल्यानंतर प्रत्येकजण आपल्या आपल्या विचाराचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील याबद्दलचा प्रयत्न करत असतं. त्याच्यामुळे ते कदाचित आता स्वतः मुख्यमंत्री फिरतात, आज पण मला वाटतं पुण्यामध्ये ते येणार आहेत, आढावा घेणार आहेत, त्यांची भूमिका ते कार्यकर्त्यांना सांगतील. कार्यकर्त्यांनी तयार असलं पाहिजे, कारण त्याच्यानंतर दिवाळी आहे, त्याच्यावर दिवाळीच्या आधी ते काही भागामध्ये फिरतात अशी माझी माहिती आहे. परंतु एकदा निवडणुका जाहीर होऊन उमेदवारी अर्ज भरून विड्रॉलची मुदत संपल्यानंतरच आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बद्दलचं चित्र स्पष्ट होईल.
दादा, सदानंद शेट्टींनी म्हटलंय की युती युती
मुख्यमंत्र्यांकडून असं म्हटलं गेलं काल नाशिक
कुणाकडनं?
झाली नाही, सदानंद शेट्टी युती झाली नाही तर भाजपचे नगरसेवक आडवे करणार, तुमच्या समोरच.
हे हो का, बोल बोलण्याच्या ओघामध्ये काहींनी तसं बोललं, त्याला काही तुम्ही फार त्या गोष्टीला त्यांनी त्या आत्ताच ते काँग्रेसमधनं आलेत आणि त्याच्यामुळं आल्यानंतर पहिलंच त्यांचं ते भाषण होतं. मी त्यांना नंतर काय सांगायचं ते सांगितलेलं आहे, सुधारणा होईल.
दादा, मुख्यमंत्र्यांच्या ज्या बैठका होत आहेत त्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकांमध्ये एक महत्वाची माहिती अशी समोर येते की ते सांगतायत जर अशी परिस्थिती निर्माण झाली स्वबळावर लढायची स्वबळावर लढा, अन्यथा आपले स्थानिक जे जे नेते आहेत त्यांना अधिकार आहेत, तुम्ही काय कॉल घ्यायचा तो कॉल घ्या. तर आपली काय भूमिका असेल?
तुला माहिती आहे ते Ajit Pawar कोणतरी राष्ट्रवादीचा आहे, त्यांनी मध्ये सांगितलेलं, तू बातमी पण लावली की महाविकास आघाडीला पंधरा वर्ष काम करत असताना त्या त्या जिल्ह्यातल्या नेते मंडळींना तिथं आघाडी असावी का स्वतंत्र असावं का आणखीन काय असावं, कारण प्रत्येक ठिकाणची राजकीय पार्श्वभूमी त्या त्या शहरातली, त्या त्या जिल्ह्यातली, त्या त्या परिसरातली वेगवेगळी असती आणि तिथले तिथले कार्यकर्त्यांचे संबंध हे मित्रपक्षांशी वेगवेगळ्या प्रकारचे असतात. काही काही जण अजिबात एकमेकाला सहकार्य करत नाही, काही जण हातात हात घालून काम करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळं मी मागेच सांगितलेलं आहे की त्या त्या ठिकाणची राजकीय परिस्थिती बघून स्थानिकांनी तो निर्णय घ्यावा.
नाही, घायवळ घायवळ घायवळ
ज्यांची प्रतिमा चांगली आहे, ज्यांच्यावर दोन नंबरचे गुन्हे बिन्हे नसतील, अशा चांगल्या लोकांना जेवढे येतील त्यांना आम्ही घेत राहू. आम्ही बेरजेचं राजकारण करतोय.
कार
तुला यायचं असेल तर तुझा प्रवेश करू.
कार्यकर्त्यांचे गुन्हेगारीचे सगळे रेकॉर्ड चेक करणार जेव्हा तुम्ही प्रका प्रवेश देणार तेव्हा तुम्ही म्हणतायत म्हणून.
नाही नाही, आम्ही साधारण आपल्याला माहिती मिळत असते आणि जर कुणाची खराब प्रतिमा असेल तर आम्ही त्या बाबतीमध्ये प्रतिसाद देत नाही.
घायवळांचे घायवळांचे अनेक जणांबरोबर फोटो जे आहेत ते समोर यायला लागले. राम शिंदे असतील, त्याबरोबर रोहित पवार असतील.
हे का मी परवाच तुम्हाला सांगितलंय की कालच सांगितलंय, सॉरी
चंद्रकांत पाटील,
काल सांगितलं सकाळी.
कालच सांगितलं की अनेकांच्या बरोबर फोटो वेगवेगळे जण काढतात. ती व्यक्ती दोन नंबरची आहे का एक नंबरची आहे का तीन नंबरची आहे का अंडरवर्ल्डची आहे, काही आपल्याला माहिती नसतं. तिथं रुलिंग पार्टीमध्ये असले तर पोलिसांनी लक्षात आणून दिलं पाहिजे की हे आमच्या जवळपास फिरकले नाही पाहिजे. आणि वेगवेगळ्या कार्यक्रमात अनेकांचे, मी तुम्हाला सांगू का, सगळे काचेच्या घरात राहत आहेत, त्याच्यामध्ये अशा प्रकारचा आरोप करणाऱ्यांनी पण आत्मचिंतन आत्मपरीक्षण करावं की आपल्यातलं कुणी काही भाषण केलंय का, आपण कुणाचं कौतुक केलंय का, आपल्या घरच्यातल्या महिलेनी केलंय का, आपल्या आईनी केलंय का, असं जरा माहिती घेऊन बोललं तर ते जास्त बरं होईल. काय होतं, काही काही जण उत्साहाच्या भरामध्ये लगेच स्टेटमेंट करून मोकळे होतात आणि तो उत्साह कधी कधी अडचणीचा ठरतो.
दादा
आई राजकारणात नाही असं म्हणाले मग ते.
कोण मी बाकी मी कुणाचं काही विचारलेलं नाही.
ज्यां ज्यांच्या आईचे
मी ज मी
दादा
फोटो घायवळ सोबत आहेत ते म्हणाले आमची आई राजकारणातच नाही.
जनरल मी मी जनरल बोललो.
रवींद्र धंगेकर आहेत त्यांच्या रवींद्र धंगेकर मागच्या काही दिवसांपासून चंद्रकांत पाटील असू देत किंवा समीर पाटील या सगळ्यांवर ताशेरे ओढतायत, वेगवेगळे आरोप करतायत.
प्रकरण झाल्यापासून
मात्र त्यांच्याच मुलाचा जो फोटो आहे तो गजा मारण्यासोबत व्हायरल झालाय.
आता काय झालंय, रवींद्रजींच्या अजून लक्षातच येईना की आता आपण काँग्रेसमध्ये नाही, आपण शिवसेनेमध्ये, धनुष्यबाणामध्ये आहे आणि आपले नेते हे एकनाथराव शिंदे साहेब आहेत.
पाहिजे.
त्याच्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे एकनाथराव शिंदे सांगतील की आपलं मित्रपक्षांचं हे महायुतीचं सरकार आहे. मागे एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना भाजपने पाठिंबा दिलेला होता, आम्ही पाठिंबा दिलेला होता. आता देवेंद्रजी आहेत त्यावेळेस आम्ही आणि शिवसेनेने पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळं काही एकंदरीत नियमावली किंवा काही गोष्टी ह्या आम्ही पण लोकांनी पाळल्या पाहिजे, आमच्याबरोबर काम करत असणाऱ्या कार्यकर्त्यांनी पण पाळल्या पाहिजे. कारण मित्रपक्षाचं भान हे कृपा करून सगळ्यांनी माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांच्या सहित सगळ्यांनी ठेवावं ही अपेक्षा.
तुम्ही कारवाई केली होती तुम्ही.
कार्यकर्त्यावरती कारवाई केली तशी कारवाई केली मी शरद चव्हाण.
कसली नाही हो, तो ज्या तो ज्याचा त्याचा अधिकार आहे, उगीच काहीतरी मला सांगू.
दादा, निलेश गायकवाड प्रकरण झाल्यापासून सुषमा अंधारे, धंगेकर आणि परब वेगवेगळे खुलासे करतायत. रोहित पवार म्हणतात की या तिघांच्या जीवाला धोका, यांना सुरक्षा दिली पाहिजे.
बर, आपण पोलिसांना सांगू, एक कमिटी आहे, उद्याच्याला तुझ्या जीवाला धोका आहे का, अजून कुणाच्या जीवाला धोका आहे, आणि मग ती कमिटी त्याचा थोडीशी पडताळणी करते, अभ्यास करते आणि मग खरोखरीच कुठल्याही महाराष्ट्रातल्या नागरिकाच्या जीवाला धोका असेल तर राज्य सरकारला संरक्षण द्यावं लागतं. तशा पद्धतीनं राज्य सरकार म्हणजे पोलीस, राज्य सरकार म्हणण्यापेक्षा आमचा पोलीस विभाग त्याबद्दलचा निर्णय घेईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.